नांदगाव मतदारसंघातील सुहास कांदे यांनी विरोधकांचा पराभव करून नांदगाव मतदारसंघात विजय शिखर गाठलाय. सुहास कांदे यांच्या विजयाची घोषणा होताच मनमाड येथील माजी नगराध्यक्ष राजाभाऊ पगारे यांच्या वतीने विजय मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये कांदे यांच्या समर्थकांनी व नागरिकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत आपल्या विजयाचा गुलाल उधळून मोठ्या प्रमाणात जल्लोष करत आनंद व्यक्त केला. तसेच मनमाडचे माजी नगराध्यक्ष राजाभाऊ पगारे यांनी सुहास कांदे यांना पाठिंबा दिला होता व त्यांना निवडून आणण्यासाठी मतदारसंघात घरोघरी जाऊन विकास कामांच्या मुद्द्यावर मतदारांची भेट घेऊन सुहास कांदे यांना पाठिंबा द्या अशी विनंती केली होती आणि याच विनंतीचा मान मतदारांनी राखलाय. याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो व आपण आपल्या उमेदवाराला निवडून दिले आहे, विकास कामे नक्कीच होतील असा विश्वास व्यक्त केलाय.
आज विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नांदगाव मतदारसंघामध्ये सुहासअण्णा कांदे यांनी भरघोस अशा मतांनी विजय मिळवलेला आहे. म्हणजे सांगायचं तर समोरच्या उमेदवारांना त्यांनी चारी मुंड्याचीच केलं आहे आणि हा विजय हा त्यांच्या त्यांनी गेल्या पाच वर्षात केलेल्या विकास कामांचा विजय आहे. आणि आम्ही त्याच दृष्टिकोनातून दृष्टिकोन ठेवून त्यांच्या पाठीशी गेलो होतो का आपल्याला परत हाच लोकप्रतिनिधी आणि हा आमदार पाहिजे का हा विकास करू शकतो. आणि सर्व जनतेने तेच बघून त्यांनी केलेल्या कामाची पावती दिली व त्यांना निवडून आणलं. विकासाच्या मुद्द्यावर सुहासअण्णा कांदे यांना या जनतेने निवडून दिले, त्याबद्दल ते सर्व मतदारांचे आभार मानतो आणि विकास करणारा आमदार आपल्याला परत लाभला आणि आपल्या गावाचा विकास, आपल्या मतदारसंघाचा विकास त्यांच्याच हातून होईल हे मी खात्रीपूर्वक सांगतो.
Bureau report, Nashik Varta news, Nashik.